राज्यात झालेल्या नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीत भाजप सर्वाधिक जागा मिळवत मोठा भाऊ ठरलाय. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलाय. शिवसेना आणि भाजप यांची युती न झाल्याने बदलापूर नगरपालिका निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची झाली. या निवडणुकीत भाजपने दणदणीत विजय मिळवला असून थेट नगराध्यक्षपदी भाजपच्या रुचिता राजेंद्र घोरपडे या निवडून आल्यात. इतकंच नव्हे तर भाजप राष्ट्रवादी युतीने सर्वाधिक जागा मिळवत नगरपरिषदेवर वर्चस्व राखलंय. या विजयाचं श्रेय आमदार किसन कथोरे यांना देत वांगणी भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष केलाय. दरम्यान आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची देखील भाजपने जोरदार तयारी केली असून या निवडणुका देखील जिंकू असा विश्वास व्यक्त केलाय. याकरता भाजपकडून मोर्चेबांधणी झाली असून निवडणुकांना सामोरे जाण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झालेत. ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला आरक्षण असून या जागी देखील भाजपचाच अध्यक्ष असेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलाय.
अ, तिथं काय त्यांचं त्यांना माहित आहे का या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि तो पण जिल्हा परिषद अध्यक्षपद सुद्धा हा भारतीय जनता पार्टीकडेच राहील. आणि अ, ब- जे आपल्या इथे दोन तीन गण, आपल्या अ, चार गण व तीन जिल्हा परिषद गट आहेत, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने निवडून येतील. आणि आमची भारतीय जनता पार्टीची वांगणी गटाची एकदम जोरदार चांगली तयारी झालेली आहे. फक्त आम्ही आरक्षणाची वेळ बघतोय का वाट बघतोय का जे मला वाटतं जिल्हा परिषदला सत्तावन्न टक्के व पंच पंचायत समितीला काही वाढीव आरक्षण पडलंय, तो रद्द होऊन तो नवीन आरक्षण होणार आहे, त्याची वाट बघतोय. आरक्षण कुठलाही पडू दे, आम्ही आमची वांगणीची अ, आमची तयारी पूर्ण झालेली.
दरम्यान बदलापूर नगरपालिका निवडणुकीचे पडसाद ग्रामीण भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत दिसून येतील का आणि ठाणे जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकेल का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.